क्रमांक 6 मधून मी बोलते, वंदना विजय साबळे. आजपर्यंत जेवढे मतदान झालेत, आजपर्यंत कुणी आमच्या इथं दरवाजापर्यंत आलेले नाही. आणि 5 वर्ष तुम्ही एक टायमाला आमच्या पायात पडायला येता, पण आम्हाला तुम्ही 5 वर्ष पाया पडायला लावतात. पण तुम्ही ड्रेनेज लाईन करत नाही का लाईट लावत नाही, कुणी बघत नाही. गुन्हेगारी किती होतात हे सुद्धा कुणी बघत नाही. आमच्या चार चार मुली, पाच पाच मुली.
घरातून निघायची सुविधा नाहीये आम्हालाच. आमच्या घरात बंद राहावं लागतं. आमच्या मुलींना छेडखानी करतात. पाठीमागं तिथं मर्डर झाला होता, घरात ठेवली होती त्या बाईला 3 दिवस. त्याचा पण आम्हाला खूप भीती आहे. जर आमच्याकडे लक्ष द्या. आम्ही निवडून कशासाठी देतो? आमच्यासाठी देतोय. तुम्ही तुमचीच घरं भरताय, आम्ही कुणाकडे जाणार? हा हे लोकशाही देश आहे आपला. आम्ही कुणाला हक्क मागायचा? तुम्ही आमच्याकडे येते तेव्हा आम्हाला पण तुम्हाला काहीतरी जागा द्या ना आम्हाला बोलायला, का आम्ही तुमचं केलंय म्हणून.
आता बरोबर आहे. आता निवडणूक 16, 15 तारखे, 15 जानेवारीला निवडणूक आहे. प्रभाग क्रमांक 6 मधून नव्या नव्या चेहऱ्यांना संधी मिळत आहे.
हो हो आता नवीन लोकांनाच आम्ही निवडून देऊ. जुनी लोक काही कामाची नाहीये. त्यांना घरी जाऊन झोपा म्हणावं, बीपीच्या गोळ्या खावा आणि आराम करा. आता नवीन लोकांना संधी द्या.
तुम्ही काय बोला?
आता जेवढ बोलायचं आहे मला, आमचं कसं आहे, तुम्ही आमच्यासोबत या आणि सर्व काय आहे हकीकत ते पूर्ण बघा, काय आहे काय नाही ते सगळे निर्णय म्हणजे फास्ट म्हण काय घ्या. आम्ही पण तुम्हाला बोलू, तुम्ही पण आम्हाला बोला. आम्ही असं म्हणत नाही की तुम्ही तुमच्या तुम्ही काम करा म्हणून. आमचे काम तुम्ही केलं तर आम्ही तुम्हाला मतं देऊ, आता आम्ही मतं देणार नाही.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.